नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर सकाळची सुरुवात झाली, आजचा रविवार. तर सकाळची सुरुवात होते जशी की बाकीच्या कामापासून. तर सकाळपासून ते एक तर रात्रीपासून एक तर पा पाणी चालूच आहे, सुरूच आहे पाणी. तर पाच मिनटं थांबते, पाच मिनटं येते, पाच मिनटं थांबते, असं सुरू आहे. तर इथं सगळं झोपेल होते, म्हणजे पाणी सुरू असल्या कारणानं मग कोणीच उठलं नाही, तर सगळं झोपेल होते. तर मग ते झोपेल होते तर तोपर्यंत घरातले काही कामं मला आवरता आले नाहीत. फक्त तेवढं अंगण झाडून घेतलं, चूल पेटून पाणी ठेवून आंघोळ करून मी इथं आली होती. तर इथं बाकीचे सगळे तोपर्यंत उठले होते. तर मग उठले होते तर म्हटलं एवढे एक रूम जे आहे म्हणजे तिकडचे, म्हणजे एक रूम आमची रूम पुसायचीच होती, पण जे दुसरी रूम आहे ते रूम म्हटलं एक वेळा पुसून घेऊ, कारण काल रात्री आशूनं तिथं बिस्किट खाल्ले त्या घरात आणि बिस्किट खाल्ले तर ते सगळे असं फसले, असे जे कोबा टाकेला आहे जसं जसं तुम्हाला दिसत असेल तर मग ते बिस्किटचे चुरा तो त्याच्यात जाऊन पडला, फसला. तर मग त्या कारणानं मग ते सकाळीच मला पुसून घ्यायला लागलं, कारण मग ते ते मुंग्याही लागतात, माशाही लागतात. जसं की आता लहान लेकरू घरात आहे म्हटल्यावर तो जरासं खाईन जरासं फेकून देईन, हे तर होईनच. ते इथं पडलं, पहिले झाडून घेतलं आणि पहिले म्हटलं हे रूम पुसून घेऊ, कारण सगळे उठले होते. सगळे उठल्यावर एवढी एक रूम पुसून घेतली की सगळेजण या रूममध्ये थांबतात मग, आणि नंतर मग दुसऱ्या रूमचं काम म्हणजे दुसऱ्या रूमचं जे पसारा आहे तो आवरता येते किंवा पुसून घेता येते. आता या रूममध्ये एवढी ओल धावत नाही, एवढं वलं राहत नाही, पण दुसरी जी रूम आहे आमची त्यात भयंकर वल धावते, भयंकर वली राहते ते रूम. त्या कारणानं आम्ही म्हणजे मी कधी तर ते पुसतो, कधी न पुसायचं राहून जाते, कारण ते कंटिन्यू वलीच राहते रूम. आणि ते वली असल्या कारणानं अजून ते पुसून घेतलं ते एकदम चिकचिक चिकचिक होते. तर त्या कारणानं थोडंसं मी मागं पुढे ते रूम पुसायचं करत असतो. जेव्हा उगाळ असली, पाणी नसलं त्या दिवशी मग मी ते पुसून घेत असतो. तर आता इथं आंघोळ्या झाल्या होत्या सगळ्याच्या, तर कपडे भिजत टाकले होते. आता जसं की काल विषय निघाला होता, म्हणजे काल मी कालच्या व्हिडिओत एका सांगितलं होतं की घरच्या वावरात खत टाकणं होतं. आम्ही जे पेरलं पराठी जे पेरली त्या पराठीले खत टाकणं होतं. आणि ते खत जेव्हा पाणी सुरू असलं किंवा मग पाणी आहे त्याच टायमात टाकतात, म्हणजे पाणी असलं तरच ते खत टाकतात, नाहीतर मग ते खत खताच्यानं ते पराठी जडून जाते सगळी. तर त्या कारणानं पाण्यातच दोघं मायलेकं गेले होते खत टाकायसाठी, म्हणजे माझ्या सासून नवरा दोघंजणं गेले होते हे खत टाकायसाठी. तर तिकडून येताना ते वले होत आले, दिवसभर पाण्यातच वले झाले, तिकडून येताही ते वले झाले. मग ते कालचे जे कपडे होते त्याचे वले तर ते तसेच राहिले होते, कारण दिवसभर पाणी सुरूच होतं. त्या कारणाने ते कपडे भिजतही टाकले नाही आणि धुवूनही काढले नाहीत, कारण मग अजून धुयालाही चान्स आला नाही कपडे, आणि मग वाहू घालायसाठी जागाही नसते, त्या कारणानं मग ते कपडे तसेच राहिले. मग कालचे आजचे असे मग चांगलाच कपड्याचा ढीग निघाल निघाला होता. तर मग पहिलं तर बाकीचे कामं सगळे आवरून घेतले, नाश्ता पाण्याचं करून दिलं. वेळेवर फोन आला होता आशूच्या बाबाले की आज कामाला जायचं आहे म्हणून, तर त्याच्यासाठी नाश्त्याचं करून दिलं, ते निघून गेले होते. आता तो व्हिडिओ मी शूट केला नाही, कारण पंधरा मिनटात करून दे बोलले होते आणि पंधरा मिनटातच मी त्याला करून दिलं. आणि मग आता कसं असते, व्हिडिओ जर शूट करतो म्हटलं त्या टायमात तर मग व्हिडिओ सेट करा, म्हणजे फोन सेट करा, साईडला ठेवा, इकडे ठेवा, तिकडे ठेवा, मग त्यात कसे पाच दहा मिनटं निघून जातात. आणि त्याचं कसं त्याला अर्जंट जायचं होतं, बाकीचे जे पोरं असतात त्याच्यासोबत कामाला ते समोर गेले होते आणि हेच मागं होते. त्या कारणानं म्हटलं आपण नेहमीच काढतो, एखाद्या वेळेस जर टाईम असला किंवा मग एखाद्या वेळेस लवकर उठून काहीतरी जेव्हा माहीत असलं की उद्या जाणार आहेत कामाला, आपल्याला माहीत असलं तर आपण अर्धा तास आधी उठून व्हिडिओ शूट करायसाठी ठेवतो, म्हणजे तेवढ्या टायमात मग ॲडजस्टमेंट आपली होऊन जाते. पण इथं तसं नव्हतं. तर ठीक आहे, आशूच्या बाबाचं डब्याचं करून दिलं होतं, म्हणजे नाश्त्याचं डब्याचं त्याचं सगळं करून दिलं होतं. आता गरम गरम पोळ्या होत्या म्हणून मामाजीले इथं जेवण दिलं, म्हणजे आत याच्या अगोदर आत्याबाईला देऊन आली होती मी वाढून. मग मामाजी राहिले होते, तर मामाजी म्हणले मी दहा पंधरा मिनटानं जेवीन म्हणून ते राहिले होते. तर मग गरम गरम इथं पोळ्या त्याईले वाढून घेऊन गेली, तिकडे जेवण करायला बसले. होता तो स्वयंपाक, चार पाच पोळ्या राहिल्या होत्या फक्त, तर तेवढ्या मी करून घेतल्या. आणि आता इथं पसारा आवरायला घेतला. आज केली होती कढी. कढी असली की आमच्या नवरोबाच्या अंगाला काटे येतात, ते कढी खात नाहीत. ते एखाद्याच वेळेस त्याचं मन झालं किंवा मग भजे असले तर मग भज्यासोबत कढी, किंवा मग इडली असली तर इडलीसोबत त्याला कढी आवडते खायला. तर तसं जर म्हटलं ना भाजीसोबत, भातासोबत, आपल्या पोळीसोबत खा म्हणून, तर ते खाणार नाहीत. तर मग आता कसं आहे, नवरा कामाला जाते, नवऱ्याची जे फरमाईश आहे, जे त्याला आवडते नाही आवडत, तर त्या गोष्टीबद्दल आपल्याला ध्यान ठेवणं महत्त्वाचं असते. तर इथं ते कढी खाणार नव्हते म्हणून त्याला आलू वांग्याची भाजी केली होती वेगळी. मग ते आलू वांग्याची भाजी मी त्याच्याच पुरती केली होती, कारण सगळ्याला कढी आवडते आणि फक्त एकच मेंबर असा आहे की त्याला ते कढी भाजीसोबत, पोळीसोबत, सॉरी पोळीसोबत भातासोबत आवडत नाही. तर इथं सगळा पसारा आवरून म्या बाहेर नेला होता, म्हणजे भांडे बाहेर नेले होते, सगळा पसारा आवरला. पण इकडे पसारा आवरता आवरता समजलं की बाहेर अजून जोरात पाणी सुरू आहे म्हणून. तर जे मी कपडे धुतले होते, फक्त कपडे भिजत टाकले, तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला. कपडे धुतले तो व्हिडिओ केला नाही, कारण फोन सुरू होता, माझ्या ननदसोबत माझ्या सासूचं बोलणं सुरू होतं फोनवर, म्हणून म्या तो व्हिडिओ म म्या शूट केला नाही. तर डायरेक्ट कपडेच धुवून झाले होते, कपडे धुवून म्या वाहू घातले होते, अर्धे चांगले वाहिले होते, पण पाणी एकदम अजून सुरू झालं, त्या कारणानं मग थोडंसं तिथं मले थांबायला लागलं. तर व्हिडिओ व्हिडिओ बाहेर काढणं सुरूच होता मला, कारण कपडे बाहेरचे आणत होते मी. तर तर अर्धे कपडे बाहेर होते, अर्धे कपडे वर होते, अर्धे कपडे इकडे, अर्धे कपडे तिकडे, कारण दोन दिवसाचे कपडे होते.
दोन दिवसाचे कपडे एकच वेळा धुण्यात आले पान पाणी असल्या कारणानं. ते इथं वर चालली होती मी, वर माडीवर. दोन तीन लुगडे जे होते जे लवकर व्हायला पाहिजेत म्हणून मी वर टाकले होते, तर तेच लुगडे आणण्यासाठी मी वर चालली होती. पण पाणी एवढ्या जोरात सुरू झालं होतं मी वर जाईपर्यंत की मला व्हिडिओ काढणंही सुचत जाय म्हणजे सुचला नाही. तेवढ्यापुरता मी फोन चारी बाजूनं रोटेट केला, फिरून दाखवला की ठीक आहे पाणी चालू आहे किंवा मग असं वातावरण आहे सकाळचं. पण ते मला पूर्ण दाखवता आलं नाही. इच्छा होती की पूर्ण दाखवावं की पाणी येताना गावातलं लोकेशन कसं असते काय, पण नाही करता आलं मला, कारण पाणी एवढ्या जोरात सुरू झालं होतं आणि त्यात फोनवर पाणी पडत असल्या कारणानं कसं एकच वेळा कोणती वस्तू होते, डबल न होत नाही, त्या कारणानं मग म्या राहू दिलं. तर इथं जेवढं झालं तेवढं म्या व्हिडिओ शेअर केला, म्हणजे दाखवला तुम्हाला. दिसत असेल इथं फुरसट व्हिडिओ सुरू झाला, कारण पाणी त्या कॅमेरावर पडलं होतं म्हणून. तर काही इथं कपडे म्या काढून आणले, काही खाली होते, खालचे कपडे पहिलेच घेऊन गेली होती आणि नंतरचे जे कपडे होते ते सगळे मी वरून घेऊन आली होती. आता इथं कॅमेरावर मला पाणी पडलं होतं त्या कारणानं थोडंसं फुरसट दिसलं. आता सग पावसाळा लागला की सगळ्याच घरची कहाणी तेच आहे की कपडे कुठे वाहू घालायचे, म्हणजे बाहेर पाणी चालू आहे, घरात सगळे कपडे वले आहेत, मध्ये कपडे वले कुठे वाहू घालायचे. तर मग कसं असं असते, मग कुठे खिडकीत वाहू घालायचे, कुठे दरवाजावर टाकायचे, कुठे पलंगावर टाकायचे. आणि त्यात ज्या घरात लहान लेकरू असलं ना त्या लेकराचे कपडे तर मग शंभर टक्के सोडूनच द्या, ते कितीक निघत असते म्हणून. आणि मला पोरगं तर एवढा आगाऊ आहे की एक घोट पाणी पिन ना तर अर्धा गिलास अंगावर सांडीन, मग ते ओलं झालं ओलं झालं करत येईन आणि ते काढून टाकायला लावेन. मग असं दिवसातून त्याचे चार पाच ड्रेस बदलून होतात. मग आता ते तसेच वरवे तर ठेवता येत नाही, म्हणून दुसऱ्या दिवशी ते धुवून आपलं ठेवलं बरं राहते. तर मग जसं की इथं दिसत असेल तुम्हाला, मी आशूचे जे बारीक कपडे आहेत ते पलंगावर टाकले, जे मोठे कपडे आहेत ते दरवाजावर टाकले, काही त्याचे आशूचेच काही कपडे मी खिडकीत टाकले. आता तोही व्हिडिओ मी शेअर करीन, थोडे थोडे क्लिप काढलेलात मॅ, मी तेही शेअर करीन. पण एकच वेळा एकदाचा हा व्हिडिओ म्हणलं शेअर केला तर बरं पडते. तर इथं सासूबाईचे लुगडे दोन तीन होते, म्हणजे काल सकाळचं एक लुगडं, अजून काल वल्या होत आल्या ते लुगडं आणि आज सकाळचं एक लुगडं, म्हणजे अशा तीन लुगडे होते त्याचे. म्हणून तीन लुगडे एक साथ ते म्हणजे सुकले होते तिन्ही, फक्त ओलसर होते म्हणून ते घरात इथं तिथं कुठंतरी मी टाकले. आता दोनच रूम आहेत, पसारा जास्त आहे आणि जागा कमी आहे, त्या कारणानं थोडंसं ॲडजस्टमेंट करावं लागते. तर सगळं झालं, सगळे कामं आवरून झाले. तर पाणी तर सुरूच होतं, पण त्या पाण्यात मी इथं भांडे घासायला बसली होती, कारण एक वेळा भांडे घासून झाले आणि घरात गेली की मग बरं पडते आशूले सांभाळायला, कारण मग मी बाहेर असली की आशू बाहेर येते. त्यात थोडासा जरी तो बाहेर आला तर मग कसं पाण्यानं ओला झाला, अजून त्याला ताप आले तर वेगळी गोष्ट होऊन जाते ते म्हणून. आणि दारात तुम्हाला दिसत असेल सगळं शेवाय शेवाय झालं, कारण कंटिन्यू पाणी चालू आहे. दारात पाण्याच्यानं सगळं शेवाय झालं आणि चालता चालता मान असं चालता चालता घसरून जाईन अशी हालत झाली, असं अंगण झालं आमचं. तर ठीक आहे, हे आजचं रुटीन आहे जे तुमच्यासोबत मी शेअर केलं. तर तुम्हाला कसं वाटते ते कमेंट करून नक्की सांगत जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तेवढं तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या मदतीनं मला आज चारशे एकसष्ट सबस्क्रायबर पूर्ण झाले. अशीच मला मदत करत राहा. अजून मी तुमच्यासोबत असेच व्हिडिओ मी शेअर करत जाईन. तुम्हाला मला व्हिडिओ कसे वाटतात हेही मला कमेंट करून नक्की सांगत जा. तोपर्यंत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. दिसते.